Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. एसटी बसमध्ये चोरी करणाऱ्या महिलेस अटक, 6,50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. कोल्हापूर जिल्ह्यात एसटी बसमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या पर्समधून दागिने चोरी करणाऱ्या महिलेस स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने अटक केली आहे. तिच्याकडून 87 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने व 30 ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने असून एकूण 6,50,424 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. जिल्ह्यातील एसटी बसमधील वाढत्या चोरीच्या घटनावर अंकुश ठेवण्यासाठी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना विशेष तपास पथक तयार करण्याचे आदेश दिले होते. या पथकाने गुन्ह्याची माहिती संकलित करून कारवाई केली. पथकातील पोलीस अंमलदार शुभम संकपाळ आणि महेश पाटील यांनी त्यांच्या गोपनीय बातमीदारांकडून माहिती मिळाली की पल्लवी प्रशांत चौगले, राहणार आंबेडकर नगर, कोरोची, तालुका हातकणंगले ही एसटी बसमधून प्रवास करणाऱ्या महिलांच्या पर्समधून दागिने चोरी करत आहे. ती चोरी केलेले दागिने विक्रीसाठी रामलिंग फाटा येथे येणार असल्याची माहिती मिळाल्यानंतर पथकाने सापळा रचून तिला अटक केली. जप्त केलेला मुद्देमाल: सोन्याचे दागिने, 54 ग्रॅमचे गंठण, 17 ग्रॅमचे मंगळसूत्र, 11 ग्रॅमचा नेकलेस, 3 ग्रॅमचे मंगळसूत्र, 2 ग्रॅमचे कानातील टॉप, चांदीचे ब्रेसलेट, 3 जोड चांदीच्या जोडव्या. सदर महिलेविरुद्ध कुरुंदवाड पोलीस ठाण्यातील दाखल गुन्हे उघडकीस आणले असून अधिक तपास सुरू आहे. सदर कामगिरी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खोटमोडे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव आणि तपास पथकातील पोलीस अंमलदार शुभम संकपाळ, महेश पाटील यांच्यासह अन्य अधिकारी व कर्मचाऱ्यांनी केली आहे. अटक केलेल्या पल्लवी चौगले हिला पुढील कारवाईसाठी कुरुंदवाड पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे. प्रतिनिधी.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820 897.